मेरा मुल्क, मेरा देश, मेरा ये वतन, शांति का, उन्नति का, प्यार का चमन, इसके वास्ते निसार है मेरा तन, मेरा मन. ऐ वतन, ऐ वतन, ऐ वतन, जाने मन, जाने मन, जाने मन.
मेरा मुल्क, मेरा देश, मेरा ये वतन, शांति का, उन्नति का, प्यार का चमन.
बाहेर उभ्या असलेल्या पॅरेंट्सनी आतमध्ये या.
अपने इस चमन को स्वर्ग हम बनाएंगे, कोना कोना अपने देश का सजाएंगे. जश्न होगा जिंदगी का, होंगे सब मगन, होंगे सब मगन. इसके वास्ते निसार है मेरा तन, मेरा मन. ऐ वतन, ऐ वतन, ऐ वतन, जाने मन, जाने मन, जाने मन.
मेरा रंग दे बसंती चोला माए रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला माए रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला रंग दे, रंग दे, रंग दे बसंती चोला माए रंग दे. ओ, ओ, निकले हैं वीर जियाले.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग.
विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाए तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
झेंडा गीत शुरू करेंगे, झेंडा गीत शुरू कर. विजयी विश्व तिरंगा प्यारा,
झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने प्रेम सुधा बरसाने वाला,
वाला, वीरों को हर्षाने वाला,
मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
शान
न इसकी चाहे पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व जय करके दिखलाए, तब होवे प्रेम पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, ऊंचा रहे हमारा.
झेंडा
विश्राम. परेड सावधान.
कार्यक्रमाच्या अध्यक्षा सरिता कपूर यांची रीतसर परवानगी घेण्यासाठी तो स्टेजच्या इथे येत आहे, तरी त्यांनी यावे.
विश्राम. परेड सावधान. दिलबर साधने. जय श्रीमान. मैं सोहम जगताप, शिवाजी शिक्षण प्रसारक मंडल सासवड संचालित Jijamata English medium school K 21 boys और 28 गर्ल्स परेड के लिए हाजिर श्रीमान. परेड के लिए अनुमति चाहता हूँ श्रीमान. जय श्रीमान.
परेड विश्राम! परेड सावधान! परेड सबसे एडवर्ड चल!
आणि 26 नोव्हेंबर 1949 रोजी त्यांनी ती घटना लिहून पूर्ण केली, नियमावली पूर्ण केली आणि साधारणतः 2 वर्ष हे 11 महिने 18 दिवस ही घटना लिहिण्याचं कार्य चालू होतं. पण आता ही घटना लिहिली, पण ती घटना कधी अंमलात आणावी हा प्रश्न परत लोकांच्या पुढे पडला आणि हा विषय चर्चेला घेण्यात आला. त्यावेळेस लक्षात आलं की 26 जानेवारी 1930 रोजी लाहोर येथे पंडित जवाहरलाल नेहरूंनी तिरंगा रावी नदीच्या काठी फडकवला होता आणि मग तो दिवस म्हणून 26 जानेवारीला आपली घटना आंबेडकरांनी जी लिहिलेली आहे ती घटना त्या 26 जानेवारी 1950 पासून ती घटना अंमलात आणण्यात गेली आणि म्हणूनच आजचा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. इयत्ता फोर्थ स्टँडर्डची एक वेदांत भोसले त्याचं स्पीच करतोय.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव वेदांत नवनीत भोसले. आज 26 जानेवारी आहे आणि आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 26 जानेवारी 1949 रोजी आपल्या देशात संविधान लागू झाले. या दिवसापासून भारत एक लोकशाही प्रधान देश बनला. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. हा दिवस आपल्याला एकता, शांतता आणि बंधुभावाची शिकवण देतो. मला माझ्या देशावर खूप खूप अभिमान आहे. जाता जाता एकच बोलेल, 26 जानेवारी हे भारतीयांसाठी दिन खास, 26 जानेवारी हे भारतीयांसाठी दिन खास. ओळख जगात झाली, प्रजासत्ताक दिन महान, प्रजासत्ताक दिन महान. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
Good morning everyone, respected principal, teachers, parents and my all dear friends. My name is Arya Praveen Bhosle. I am from 5th standard. First of all, I wish you a very happy Republic Day. Today is 26 January. We are celebrate 76th Republic Day. Republic Day is national festival of our country. We should always respect of our country.
Thank you. Everyone, respected principal ma'am, teachers, parents and my dear friends. My name is Ovi Ajit Kardi. I am studying in 5th class. First of all, I wish you all a very happy Republic Day. Today is 26 January and we are celebrating 76th Republic Day of our nation. Republic Day is the national festival of our India. Today we celebrate this day with great pride and happiness. On this day in 1950, the Constitution of India came into force. Our freedom fighters fought continuously against the British, so we can never forget their dedication to our country. Jai Hind, Jai Bharat.
First स्टँडर्डची आरोही तिच्या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देते आपल्याला.
Good morning everyone. Respected principal ma'am, teacher or my dear friend. My name is Arohi Omkar Virkar.
My name is Pranali Pritam Atoli. First of all, I wish you a very happy Republic Day. Today is 26 January and we are celebrating 76th Republic Day. Republic Day is national festival of India. We celebrating on this day with great joy and happiness. On this day, the Constitution of India came into force in 1950. The Constitution is the supreme law of India. Our Constitution written was Dr. Bhimrao Ramji Ambedkar. We should always respect our Constitution. Republic Day make us to realize the importance of democracy. Republic Day teach us to live in peace and unity. I am proud to be on India. I love my country very much. Thank you. Jai Hind, Jai Samvidhan.
Morning everyone, respected principal ma'am, teacher and my all dear friends. My name is Pranavi Omkar Virkar. Today is 26 January. First, I wish you all a very happy Republic Day. Republic Day is our national festival. On this day, our Constitution of India came to force in 1950. Our Constitution written by Dr. Babasaheb Ambedkar. Dr. Babasaheb Ambedkar. I proud to be an India and I love my country very much. Thank you.
2025. Happy Republic Day. Republic Day is national festival. Jai Hind, Jai Bharat. Thank you.
Pranali Athawale speech देते.
Good morning everyone.
मेरा रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला माए रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला माए रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला रंग दे, रंग दे, रंग दे बसंती चोला माए रंग दे.
एवढं चांगलं.
दिन आज का बड़ा सुहाना, मौसम भी बड़ा।
महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, वरदा महाराष्ट्र माझा, भीती आम्हा तुझी मुळीही, गडगड नभा अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा.
हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजचा फर्स्ट कमांडर अभिजित दोडके मान्यवरांच्याकडे अनुमती घेण्यासाठी येत आहे. राजे शिवराय RSP पथकाचा लीडर अभिजित यशवंत दोडके या ठिकाणी मान्यवरांच्याकडून अनुमती घेऊन आपल्या जागेवरती जात आहे. RSP पथक, स्काउट गाईड पथक, फ्लॅग पथक, राष्ट्रध्वज तिरंगा मान्यवर यांना मानवंदना देण्यासाठी सज्ज आहे. सुरुवातीला येत आहे राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्राचार्य, महाराष्ट्र मुख्याध्यापक संघाचे सचिव, पुणे जिल्हा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष सन्माननीय सागर सर यांच्या प्रशासनातील विद्यालय Jijamata high school and junior college, Jejuri. RSP first commander Abhijit Yashwant Dodke, second commander Shreya Sarvadonde, second commander Sukhdev Tekare. या वर्गाचा पथक राष्ट्रध्वज तिरंगा मान्यवर यांना मानवंदना देत स्टेजच्या समोरून शिस्तबद्ध पद्धतीने चालत आहे. यानंतर श्रीराम गुंडराव सूर्यवंशी हे आपलं पथक घेऊन येत आहे. साक्षी शेरे मुलींचे कमांडर आपलं पथक घेऊन स्टेजच्या समोरून जात आहे. यानंतर येतं नववीचं पथक, लीडर आहे समर्थ पोतेकर, पाठोपाठ सक्षम साळुंके. येतं नववीचं RSPचं पथक राष्ट्रध्वज तिरंगा मान्यवर यांना मानवंदना देत स्टेजच्या समोरून जात आहे. यानंतर मुलींचं पथक येत आहे. वैष्णवी निलेश पवार कमांडर, आरती ईश्वर गाडगे हे आपलं पथक घेऊन स्टेजच्या समोरून जात आहे. पाठोपाठ येत आहे Jija Mata विद्यालयाचं फ्लॅग पथक, हर्षदा कदम, सोनाली लक्ष्मण देवकर या पथकाचं नेतृत्व करत आहे. पाठोपाठ येत आहे जिजामाताचं स्काउट गाईडचं पथक, स्काउट लीडर शाहिद फिरोज शेख आपलं पथक घेऊन राष्ट्रध्वज तिरंगा मान्यवर यांना मानवंदना देत स्टेजच्या समोरून जात आहे. श्रमिका विद्याधर माळवतकर हे आपलं पथक घेऊन स्टेजच्या समोरून जात आहे. Jija Mata हायस्कूलच्या पाठोपाठ येत आहे Jija Mata प्राथमिक विद्यालय. स्काउट गाईड लीडर प्रणम्य संदीप लांगी आपलं पथक घेऊन येत आहे. पाठोपाठ येत आहे मुलींचं पथक, कुमारी राजवर्धिनी अभिनव भोसले हे आपलं पथक घेऊन येत आहे. Jija Mata हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजच्या पाठोपाठ येत आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी विद्या मंदिर Jejuri. Jijamata English medium school Jejuri. RSPचं पथक हे राष्ट्रध्वज तिरंगा मान्यवर यांना मानवंदना देत स्टेजच्या समोरून जात आहे. Jija Mata इंग्लिश मीडियम जेजुरी. पाठोपाठ येत आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी विद्या मंदिर.
आपल्या समोर पुण्यश्लोक अहिल्यादेवी विद्या मंदिर हे एसी गुंडेकरी कनिष्ठ महाविद्यालयाचे पथक. फर्स्ट कमांडर श्रेया शिंदे या ठिकाणी मान्यवरांना मानवंदना देण्यासाठी येत आहे. सेकंड कमांडर आदिती गुरव, फर्स्ट पथकाचे सेकंड कमांडर आदिती गुरव या ठिकाणी मानवंदना देत आहे. फर्स्ट पथकाच्या बरोबर या ठिकाणी RSP first commander Shweta Nevse आपल्या समोर मानवंदना देत आहे. इयत्ता दहावीची Shweta Nevse RSP first commander, RSP second commander Prerna Ranaware ही आपल्याला मानवंदना देत आहे. इयत्ता दहावी मुले फर्स्ट कमांडर आर्यन कुदळे आपल्या समोर मानवंदना देण्यासाठी येत आहे. याशिवाय ज्ञानेश्वरी कुदळे इयत्ता नववी RSP पथक प्रमुख प्राप्ती जाधव इयत्ता नववी बची RSP पथक प्रमुख विद्यार्थिनी. याशिवाय समर्थ राणे इयत्ता नववी अ हा विद्यार्थी आपल्या समोर मानवंदना देण्यासाठी येत आहे. आर्यन राणे इयत्ता नववी ब हे पथक.
या पाठोपाठ येत आहे माननीय दादा जाधवराव विद्यालय जुनी जेजुरी, मुख्याध्यापक श्री संजय बापकर सर, क्रीडा शिक्षक सन्माननीय हेमंत जगताप सर यांच्या प्रशासनातील हे पथक. स्काउट गाईड पथक, छत्रपती शिवाजी महाराज स्काउट पथक, लीडर कुमारी हर्षद संदीप मेमाने इयत्ता आठवी. या पाठोपाठ येत आहे फ्लॅग पथक, झाशीची राणी लक्ष्मीबाई फ्लॅग पथक, लीडर कुमारी गोमने दिया इयत्ता नववी. पाठोपाठ मुलांचं पथक, छत्रपती शिवाजी महाराज स्काउट पथक, लीडर आहे हर्षद संदीप मेमाने. Jija Mata माननीय दादा जाधवराव विद्यालय जुनी जेजुरी हे पथक मानवंदना देऊन आपल्या जागी.
साहेब माझा सगळे माझे बांधव आहेत. मी भारतचे, भारत माझा, माझ्या देशाचा मला अभिमान आहे. मला माझा देश खूप आवडतो. वंदे मातरम. मी रुई सरयू दिले थपथप. तुम्हाला सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. भारत माता की जय.
आंचल तेरा रहे माँ रंग बिरंगा, ऊंचा आसमां से तेरा तिरंगा, जीने की इजाजत दे दे या हुक्म शहादत दे दे, मंजूर हमें जो भी तू चुने, रेशम का हो मधुशाला या कफ.